नमस्कार. कैरीचं पन्ह प्यायची इच्छा झाली आहे का? पण आता ती उकडणार कधी, गर काढणार कधी, किंवा पाहुणे आल्यावर जर आपल्याला झटपट असं कैरीचं पन्ह करायचं असेल तर चला तर मग आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत कैरीचं झटपट पन्ह कसं करायचं ते.
कैरी जी अवेलेबल असेल ती कैरी घेतली तरी चालेल. त्यानंतर जिरे, वेलची पूड, थोडंसं मीठ, साखर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. कैरीची पहिल्यांदा साल काढून घेऊयात आपण आणि साल काढून घेतली की आपण त्याचे छोटे छोटे काप करणार आहोत, जेणेकरून मिक्सरमध्ये पटकन बारीक होईल. इथं मी साखर वापरली आहे, त्याऐवजी गूळ वापरला तरीही चालेल आणि कैरी ज्याप्रमाणे आंबट असेल त्यानुसार गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. त्यानंतर जिरे घालते मी थोडेसे, जिरे पूड घातली तरीही चालेल. मिरची मिरची अगदीच एकच मिरची घातलेली आहे. तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर अगदी अर्धी मिरची किंवा स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, पुदिना अवेलेबल असेल तर तो देखील घाला. थोडंसं मीठ, वेलची पूड, साखर. साखरेऐवजी मी आधी म्हणल्याप्रमाणे गूळ घातलं तरीही चालेल. आता हे फक्त बारीक करून घ्यायचं आहे, पाणी न घालता बारीक करायचं आहे आधी. हे बघा, अशा प्रकारे हे सगळं बारीक करून घेतल्यावर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा बारीक करणार आहोत. आता आपण हे गाळून घेऊयात आणि राहिलेला जो कैरीचा गर आहे त्यात थोडंसं पुन्हा एकदा पाणी घालून ते मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हा जो कैरीचा गर राहिलेला आहे त्यामध्ये थोडंसं साखर, मीठ, तिखट आणि वरून मोहरीची फोडणी दिली की खूप छान अशी चव लागेल. त्यामुळे हा गर टाकून देऊ नका किंवा नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. आता आपण हा दुसऱ्यांदा गर बारीक करून घेतलेला आहे आणि भरपूर पाणी टाकून हा गाळून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला कैरीचा ज्यूस तयार आहे. यामध्ये अजून थोडं पाणी बसेल. साधारण एका कैरीमध्ये पाच ते सहा ग्लास आपण कैरीचं ज्यूस करू शकतो. कैरीचं पन्ह तर आपण नेहमीच करतो, त्यामुळे हा एकदम झटपट असा कैरीचा ज्यूसचा प्रकार नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे बर्फ घालून सर्व करूयात. याआधी मी आपल्या चॅनलवर कैरीचं पन्ह कसं करायचं आणि त्याचा गर कसा साठवून ठेवायचा त्याची लिंक देखील टाकलेली आहे. त्याची लिंक मी इथे शेअर केलेली आहे, तर नक्की जाऊन ती रेसिपी देखील चेक करा. आता आहे टेस्टिंग टाईम.
एकदम मस्त आणि झटपट होणार आपलं कैरीचं ज्यूस तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा. Like, comment, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.